हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अनुराधा आणि स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या काही वस्तू आहेत. तुम्ही म्हणत असाल की ह्या काय वस्तू घेऊन बसली आहेत. ह्या घरातल्या काही टाकाऊ वस्तू आहेत किंवा ज्या आपण वापरत नाही अशा काही वस्तू आहेत की आणि ह्यांच्यापासून आपण सुंदर असे रांगोळी टूल्स बनवणार आहोत की ज्याचा आपल्याला लवकर म्हणजे पटकन, ज्याच्या साहाय्याने पटकन आपल्याला रांगोळी काढता येईल. तर ते टूल्स कसे करायचे आहेत ते आपण पाहूयात. तर बघा, ह्या साहित्यांमध्ये बरेच इथं ही चाळणी आहे, ही हा रांगोळीचा साचा आहे, दुधाची पिशवी आहे, हे यूज अँड थ्रोचे कप आहेत, हे आपल्या औषधांचे कॅप आहेत, ही फेविकॉलची बॉटल आहे जी आपण फेकून देतो काम झालं की, पेन आहेत, आपले बंद पडलेले जे पेन असतात ते आहे, ही चहाची गाळणी आहे, हे पानं आहेत, ही बॉटल किंवा हे अशा घरामध्ये काही पुठ्ठे वगैरे पडलेले असतात वह्यांचे वगैरे, पुस्तकांची, एअरबड आहे, सुपारी आहे, पेन्सिल आहे, पेन आहे, जुने मार्कर्स वगैरे असतात, चमचा, ही आपलं नेट आहे. तर ह्या सगळ्यांपासून आपण हे प्लास्टिकचं झाकण आहे बघा, तर ह्या सगळ्यांपासून आपण काय करणार आहोत, रांगोळीचे टूल बनवणार आहोत. तर त्याच्या साहाय्याने काय होणार आहे, आपल्याला रांगोळी पटकन काढता येणार आहे. तर हे कसं, ह्याचा वापर कसा करायचा आहे ते आता आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहूया. तर चला व्हिडिओला लवकर सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले जे काही नवीन व्हिडिओ आहेत त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला आवडला आणि उपयोगी वाटला तर नक्की व्हिडिओला लाईक करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, कधी आपल्याला रांगोळीसाठी आपल्याला सर्कल काढावा लागतो किंवा आपल्याला रांगोळीमध्ये आपल्याला चौकोन शेप काढावा लागतो. तर त्या केसमध्ये आपण काय करायचं आहे, असा इथे हा साचा ठेवायचा आहे आणि आपल्याला बाजूनी इथे आपल्याला बाजूनी इथे अशी लाईन काढून घ्यायची आहे, मध्ये नको. तर बघा, हा आपला सर्कल झाला आहे. आता आपल्याला जर स्क्वेअरमध्ये हवा असेल तर स्क्वेअर काढताना सुद्धा आपल्याला असंच करायचं आहे. हा स्क्वेअर इथे ठेवून घ्यायचा आहे आणि साईडने आपण अशी रांगोळी काढायची आहे.
वाव मम्मी, तू शेप्स काढते.
तर हे बघा, इथे हा स्क्वेअर शेप झालेला आहे.
तर तुम्हाला ह्या ज्या म्हणजे हा बेसिक शेप होईल, ह्याच्या बाजूने तुम्ही डिझाईन काढू शकता. तर चला आता आपण दुसरा टूल्स बघूया. तर इथे आपण हा चहाचा कप घेतलेला आहे कागदी. आता याला मी काय करणार आहे, सुईच्या साह्याने असे होल्स पाडून घेणार आहेत आणि आपल्याला ह्या स्ट्रेनर टाईप म्हणजे गाळणीसारखं आपल्याला ह्याला होल्स पाडून घ्यायचे आहेत. आता ह्यामध्ये आपल्याला रांगोळी टाकायची आहे आणि रांगोळी टाकल्यानंतर आपल्याला जशी आपण चाळणी वापरतो रांगोळीसाठी त्या पद्धतीने ह्याचा वापर आपल्याला करता येईल. तर बघा वापरून दाखवते मी तुम्हाला. यात कलर भरले आहे आणि आता बघा आपण हे कलर टाकूयात. तुम्हाला जर जास्त रांगोळी पाडायची असेल तर तुम्ही जास्त होल करायचे आहेत, मोठे होल थोडेसे करायचे आहेत आणि कमी रांगोळी हवी असेल तर छोटे छोटे होल करायचे आहेत. तर बघा कागदी कपाचा वापर करून आपण इथं हे कलर टाकून घेतला आहे. दुसरी पद्धत अशी की ज्या आपल्या घरामध्ये चहा गाळणी असती त्याचासुद्धा आपण कलर टाकण्यासाठी वापर करू शकतो. तर तुम्हाला हवा तो कलर तुम्ही यूज करू शकता आणि इथे बघा ह्या चाळणीच्या साह्याने कलर टाकून घेऊ शकता. आता माझ्या एका हातात कॅमेरा होता त्यामुळे मला चाळणी ही व्यवस्थित पकडता येत नव्हती. तर बघा हा कलर आपला इथे टाकून झाला आहे चाळणीने. तर अगदी म्हणजे व्यवस्थित एकसारखा कलर पडतो ह्या चाळणीचा वापर केला तर आपण. तसेच आपण मोठे गालीचे असेल तर पिठाच्या चाळणीचा सुद्धा आपण वापर करू शकतो. आता आता बघा इयरबड जे असतात त्याचा वापर करून आपण इथे डिझाईन करूया. तर असा मी एक डॉट टाकून घेतला आणि त्याला थोडंसं असं आकार दिला आहे सर्कल आणि त्याला बघा ह्या एअरबडच्या साह्याने ही अशी डिझाईन काढून घेता येते आपल्याला, फुले वगैरे काढता येतात आपल्याला. तर बघा आता ह्याच पद्धतीने आपण इथे हा एक कलरचा डॉट करून घेतला आहे, त्याला थोडासा शेप दिला आहे सर्कलचा आणि ही टूथपिक आहे, टूथपिकच्या साह्याने आपल्याला अशी डिझाईन काढून घ्यायची आहे. तर अगदी सोपं आहे. तर बघा हे छान असं फूल तयार झाले आहे टूथपिकच्या साह्याने. अजून एक तुम्हाला मी यामध्येच दुसरं फूल काढून दाखवते. तर इथे सुद्धा मी व्हाईट रांगोळी टाकलेली आहे, डॉट करून घेतला आहे बिंदू आणि त्याला सुद्धा आपण या टूथपिकच्या साह्याने आपण इथे छान फ्लॉवर करून फूल काढून घेऊयात. तर अशी फुलं काढून आपण बॉर्डर रांगोळी सुद्धा काढू शकतो किंवा आपण एखाद्या सर्कलच्या गालीच्यामध्ये, छोट्या गालीच्यामध्ये आपण साईडला ही फुले काढू शकतो वेगवेगळ्या कलरची, खूप छान दिसतात. तर बघा किती सुंदर फूल दिसत आहे हे. तर बघा किती सिंपल ट्रिक आहे. काडीच्या साह्याने तुम्ही या टूथपिकच्या साह्याने तुम्ही हे सुंदर फूल असं काढू शकता. आता आपण काय करूयात, हे डॉट टाकून घेऊयात, डॉट करून घेऊयात आणि आता आपला जो चमचा असतो, स्पून असतो, त्याच्या साह्याने याला थोडंसं पसरट करून घेऊयात. तर हे आपल्याला पानं तयार करायची आहेत. तर या पानांसाठी तुम्हाला ग्रीन कलर वापरायचा आहे. आणि आता बघा ह्याला मी पसरट केल्यानंतर टूथपिकच्या साह्याने अशा लाईन्स करून घेत आहे. दुसऱ्या पद्धतीने थोडंसं हे पान काढून घेतलं आहे.
आता पुढची प पुढचा एक टूल्स कसं करायचं ते सांगते. तसं डॉट केल्यानंतर ह्याला थोडं पसरट होण्यासाठी वाटीच्या साह्याने आपण ह्याला असं पसरट करून घेऊया, किंवा तुम्ही कॅप वगैरे सुद्धा यासाठी यूज करू शकता. कुठल्या बॉटलचे झाकण वगैरे असतात त्याचासुद्धा वापर करू शकता, ते सुद्धा तुम्हाला दाखवते. तर बघा आता ही औषधाच्या बॉटलची कॅप आहे, याच्या साह्याने सुद्धा आपल्याला असे हे डॉट पसरट करता येतात. तर ह्या डॉटपासून सुद्धा आपण बॉर्डर रांगोळी काढू शकतो, गालीच्यामध्ये ह्याचा वापर करू शकतो. आता ह्यापासून आपण पेन्सिलच्या साह्याने अशी डिझाईन तयार करूया. म्हणजे हे पुढचं टूल जे आहे ते पेन्सिल झालं. पेन्सिलच्या साह्याने आपण अशी सुंदर रांगोळी फुलं वगैरे काढू शकतो. आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये अशा छोट्या बॉटल असतात, फेविकॉलची बॉटल असते, ती आपण रिकामी झाली की फेकून देतो, पण त्याचासुद्धा आपण रांगोळीमध्ये वापर करू शकतो. तर आपल्याला असं कागदापासून कोन तयार करायचा आहे. घरामध्ये जाड कागद वगैरे पडलेला असतो, त्याच्यापासून असं कोन तयार केला आहे मी. आणि आता या बॉटलमध्ये आपल्याला रांगोळी बघा, या कोनच्या साह्याने आपल्याला त्या बॉटलमध्ये, छोट्या फेविकॉलच्या बॉटलमध्ये रांगोळी आपल्याला टाकता येणार आहे. तर आता मी या फेविकॉलच्या बॉटलमध्ये रांगोळी टाकून घेतलेली आहे. ह्याच्यापासून आपण आता ही बॉटल वापरून आपण डॉट वगैरे काढू शकतो. तर या बॉटलचा वापर करून आपण असे रांगोळीमध्ये डॉट वगैरे काढू शकतो. तर असे जे टूल्स आहेत ह्याचा वापर करून आपण रांगोळी लवकर काढू शकतो आणि वेगळी युनिक रांगोळी काढू शकतो. तर बघा हे बॉटलच्या साह्याने आपण हे डॉट टाकून घेतलेले आहेत, डॉट काढून घेतलेले आहेत. आता ह्या इयरबडचा वापर करून आपण थोडीशी डिझाईन काढूया ह्याला. तर तुम्ही या प्रकारे इयरबडचा वापर करून अशी डिझाईन काढू शकता. आता इथे बघू शकता तुम्ही, इथे मी एक झाडाचं पान घेतलं आहे, खाऊचं पान आहे हे. तर ह्याचा मी वापर करून इथं साईडनी, सर्कलच्या साईडने आपण पान काढून घेऊयात. तर कसं पानाचा आकार व्यवस्थित आला आहे बघा. तर आता ही आहे सुपारी. तर ह्या सुपारीचा वापर करून सुद्धा आपण छान रांगोळ्या काढू शकतो. तर बघा या पद्धतीने सुपारी ठेवायची आहे आणि असे सर्कल काढायचे आहे. ह्या साईड ह्यापासून तुम्ही वेगवेगळी फुलं सुद्धा काढू शकता. सुपारीपासून रांगोळी कशी काढायची तर त्याचा सुद्धा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे, त्याची लिंकसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईल. तर सुपारीचा वापर करून आपल्या घरामध्ये ज्यांना रांगोळी काढता येत नसेल अगदी त्यांनासुद्धा रांगोळी काढता येते. अगदी लहान मुलींनासुद्धा खूप छान छान सुपारीपासून रांगोळ्या काढता येतात. तर बघा ही बांगडी आहे, बांगडीच्या साह्याने आपण काय करूयात, बांगडी ठेवूयात, त्याच्या आतमध्ये आपण असे हे बिंदू करून घेऊयात, बिंदू टाकून घेऊयात. आणि आता ही जी बांगडी आहे ती आपल्याला अलगद उचलायची आहे.
तर आता ह्या जे डॉट आहेत, हे डॉट जे आहेत त्यांना तुम्ही असा फुलाचा आकार देऊ शकता. चमच्याच्या साहाय्याने थोडंसं त्याला पसरट करून घेतलं आणि पेन्सिलच्या साहाय्याने त्याला फुलाचा आकार दिलाय बघा. थोडंसं मध्ये त्याला वेगळा कलर टाकला म्हणजे त्याला फुलाचा लुक येईल. तर बघू शकता इथे किती छान फुल तयार झालेलं आहे इथे. तर बघा आता आपण पेन्सिलचा वापर करून फूल काढूया. इथे मी असा बिंदू करून घेतला आहे, त्याला थोडंसं पसरट केलं आहे, सर्कल करून घेतला आहे आणि पेन्सिलच्या साहाय्याने असं आपण शेप दिलाय, त्याला आकार दिलाय. तर बघा इथे सुंदर फूल तयार झालं आहे. आता तुम्हाला हे जे डॉट आहे ते तुम्हाला थोडेसे पसरट गोलाकार करायचे असेल तर तुम्ही असं चमच्याचा वापर करू शकता. या प्लास्टिकच्या गोलाकार चमच्याचा तुम्ही फुलांसाठी सुद्धा वापर करू शकता. फुलं सुद्धा यांनी काढता येतात छान. आता पुढची ट्रिक पाहूया. तर त्यासाठी बघा मी इथे असे डॉट करून घेतलेले आहेत. तर माझी एक, एक मधली क्लिप जी आहे व्हिडिओ क्लिप ती डिलीट झाली. तर मी हे डॉट केल्यानंतर तो गोलाकार चमचा जो होता त्याच्या साहाय्याने ह्याला पसरट केला आहे आणि फुलाचा आकार दिला आहे. ती क्लिप माझ्याकडून डिलीट झाली, त्याबद्दल सॉरी. तर हे फूल बघा तयार झालं आहे. <coughs> आता हा जो मार्कर आहे त्याच्या साहाय्याने असे डॉट डॉट करून घ्यायचे आहेत आणि असे आपण डिझाईन सुद्धा ह्या मार्करच्या साहाय्याने करू शकतो. जे मार्कर जे असतात बंद पडलेले मार्कर जे आपण फेकून देतो त्याचा सुद्धा आपण असा डिझाईनसाठी यूज करू शकतो. तर पुढची ट्रिक आहे, आपल्याकडे पाण्याची बॉटल असते, जे आपण यूज अँड थ्रोची बॉटल असते, तर तीच ही पाण्याची बॉटल आहे. त्याच्यामध्ये रांगोळी भरून घ्यायची आहे किंवा कलर भरून घ्यायचा आहे आणि असं छोटंसं नेट घ्यायचं आहे. नेटचा कपडा असतो आपल्या घरात, तर त्या बॉटलमध्ये कलर किंवा रांगोळी भरून झाल्यानंतर असा नेटचा तुकडा त्याला लावून आपल्याला रबर बँड बांधायचा आहे. तर बघा हा झाला आपला कलर, म्हणजे कलर स्ट्रेनर झाला. गाळणीसारखा आपण ह्याचा यूज करू शकतो कलर टाकण्यासाठी. तर बघा इथे बघा एकसारखी चांगली रांगोळी पडती आहे. तर आता आपण पुढची ट्रिक पाहूया. तर त्यासाठी मी काय केलंय, इथे कलर टाकून घेतलेला आहे गाळणीच्या साहाय्याने. गाळणीमधून आपल्याला पटकन कलर आपल्याला हा टाकता येतो, तर मी तसं असा गाळणीचाच वापर करत असते. तर आता आपण हा जो चमचा आहे तर ह्याच्या साहाय्याने बघा अशी डिझाईन करू शकतो. आता ही डिझाईन काढून झाल्यानंतर फेविकॉलच्या बॉटलच्या साहाय्याने आपण असे साईडला डिझाईन करून घेऊया बघा.
आणि मध्ये या बॉटलच्या साहाय्याने आपल्याला तुम्हाला हवा तो तुम्ही ओम किंवा श्री स्वस्तिक असं काही काढू शकता. तर पुढचं टूल्स आहे ते म्हणजे पेन. आपल्या घरामध्ये बंद पडलेले पेन असतात, त्याच्यासुद्धा आपण रांगोळीसाठी वापर करू शकतो. बघा, मी ह्या फेविकॉलच्या बॉटलमध्ये जी रांगोळी होती त्या पेनमध्ये मी इथं टाकलेली आहे आणि आता पेनच्या साहाय्याने इथं आपण डिझाईन करूया. आता बघा, इथे मी कलर टाकून घेतलेला आहे आणि आपल्या घरात जो कंगवा असतो तर त्याच्या साहाय्याने आपण अशी सुंदर डिझाईन करू शकतो. आणि ही कंगव्याच्या साहाय्याने डिझाईन काढल्यानंतर मध्ये तुम्हाला हवी ती तुम्ही डिझाईन काढू शकता, शेप काढू शकता. मी इथे फूल काढलेला आहे. आता ही आहे प्लास्टिकची पाण्याची बॉटल. तर ह्याला मी काय केलं आहे, होय होल पाडले आहेत, चार होल. आणि बघा आता या ह्याच्या साहाय्याने आपल्याला पट्टा असा काढता येतो. तर हे आहे नरसाळं, जे आपण रॉकेलसाठी जे पूर्वी नरसाळा यूज करायचे ते नरसाळं आहे. तर ह्यामध्ये रांगोळी टाकून आपण अशा प्रकारे रांगोळी काढू शकतो. तर हे जे आहे ते व्हिजिटिंग कार्ड आहे. तुम्ही ए टी एम कार्ड वगैरे जुन्यातले असतात ना, पड घरात पडून राहिलेले क्रेडिट कार्ड वगैरे, त्याचा वापर आपण असं रांगोळी गोळा करण्यासाठी करू शकतो. आता बघा, इथं मी हे पानाचा आकार दिला आहे व्हिजिटिंग कार्ड आणि काडीच्या साह्याने, टूथपिकच्या साह्याने असा पानाचा शेप दिला आहे. तर बघा, आपल्या घरामध्ये प्लास्टिकच्या पिशव्या असतात, दुधाच्या पिशव्या असतात, तर त्यामध्ये अशी रांगोळी टाकली आहे मी आणि एका साईडला छोटंसं होल केलं आहे आणि त्याच्या साह्याने आपण अशी रांगोळी काढू शकतो. तर होल थोडंसं मी मोठं पाडलं होतं त्यामुळं ती रांगोळी जास्त आली. छोटंसं होल करायचं आहे त्यामुळं रांगोळी व्यवस् व्यवस्थित येईल आणि रांगोळी चाळून घ्यायची आहे, मी चाळलेली नव्हती इथे. आता हे डब्याचे झाकण जे आहे त्याला मी असं हे मध्ये आकार दिला आहे आणि हे सुंदर एक साचा तयार झालेला आहे. बघा, ह्याचा एक सेपरेट व्हिडिओ मी केलेला आहे, आपल्या चॅनलवरती आहे. डब्याच्या झाकणाच्या साहाय्याने साचा तयार केलेला व्हिडिओ आहे बघा. तर बघा, या साच्यापासून आपण अशी सुंदर रांगोळी काढू शकतो. तर अशा पद्धतीने हे काही मी तुम्हाला टूल्स दाखवले आहे की ज्याचा तुम्हाला वापर करता येईल रांगोळी काढण्यासाठी. तर बघा, हा बराच पसारा झालेला आहे आणि मला हा आवरायचा आहे. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. Bye bye. Shri Swami Samarth.